नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत अमोनियम सल्फेट या खताबद्दल. हे खत आपण कोणत्या पिकामध्ये वापरू शकतो, त्याचे आपल्याला काय फायदे होतात, त्याचं वापरण्याचं प्रमाण किती असतं. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊयात अमोनियम सल्फेट म्हणजे काय. तर शेतकरी मित्रांनो, अमोनियम सल्फेट एक रासायनिक खत आहे. याचा स्फटिक पांढऱ्या रंगासारखा याचा कलर असतो, थोडं निळसर रंगाचं हे दिसतं. यामध्ये दोन महत्त्वाचे आपल्याला घटक मिळतात. तर एक म्हणजे यामध्ये नायट्रोजन एकवीस टक्के असतं आणि सल्फरचं प्रमाण यामध्ये चोवीस टक्के असतं. म्हणजेच हे दोन अन्नद्रव्य आपल्याला एकाच खतामध्ये मिळतात. त्यामुळे झाडांना हिरवळ देणारा नायट्रोजन आणि फुल आणि फळ टिकवणारा सल्फर यामधून आपल्याला मिळतो. तर आपण आता जाणून घेऊयात याची कार्य काय काय असतात. तर नायट्रोजन यामध्ये एकवीस टक्के असतं, ते काय करतं, झाडाची वाढ चांगली करतं आणि हे मुख्य अन्न घटक यामध्ये असतो. पानांची संख्या वाढवतो, हिरवळ चांगली प्रमाणात झाड होतं, फुटवे जास्त प्रमाणात वाढतात, झाडाची खोड मजबूत करण्याचं काम हे करतं. तर सल्फर जो असतो चोवीस टक्के तो तो काय करतो ते पाहूयात. तर प्रथिना निर्मितीसाठी गरजेचा घटक म्हणजे सल्फर असतो. फुलोरा जास्त प्रमाणात वाढवतो, फळाचा रंग चव चांगली सुधारते सल्फरमुळं. कांदा, लसूण, कोबी, डाळिंब, तीळ, सोयाबीन अशा विविध पिकांमध्ये सल्फर हा महत्त्वाचा घटक असतो, त्यामुळे आपल्याला त्याचा चांगला फायदा मिळतो. तर आपण आता हे कोणकोणत्या खतां कोणकोणत्या पिकांमध्ये वापरू शकतो ते जाणून घेऊयात. जर आपण धान्य पिकांमध्ये वापरलं तर पानं भरगच्च होतात, पानांची हिरवीगार पानं राहतात, झाडांची वाढ चांगली होते. गावामध्ये जर आपण वापरलं तर फुटवे जास्त प्रमाणात वाढतात, दाण्याचं वजन चांगलं वाढतं. ऊसामध्ये जर आपण याचा वापर केला तर गडद हिरवटपणा ऊसामध्ये येतो, गडगडीत वाढ होते ऊसाची, कांड्या जास्त प्रमाणात वाढतात. कांदा, लसूण यामध्ये जर आपण याचा वापर केला तर गंध, चव, साठवण क्षमता चांगली वाढते. सोयाबीन आणि तिला तीळमध्ये तेलाची गुणवत्ता सुधारण्यासाठी याचा चांगला आपल्याला वापर होतो. फळबागमध्ये जर आपण याचा वापर केला तर संत्रा, डाळिंब, लिंबू, मोसंबी यामध्ये फुलधारणा सेटिंग होण्यासाठी आपल्याला चांगली मदत मिळते. तर आता आपण जाणून घेऊयात अमोनियम सल्फेट या खताचे प्रमाण किती घेऊ शकतो आणि वापरण्याची पद्धत कोणती आहे. जर आपण याचा धान्यामध्ये वापर केला तर चाळीस ते साठ किलो आपण प्रति एकरसाठी वापरू शकतो. गव्हासाठी जर आपण जर वापरायचं ठरलं तर चाळीस पन्नास किलो आपण एकरीसाठी वापरू शकतो. ऊसासाठी आपल्याला हाच डोस ऐंशी ते शंभर किलो एकरसाठी द्यावा लागतो. कांदासाठी जर वापर केला तर तीस ते चाळीस किलो आपल्याला प्रति एकरसाठी लागू शकतं. सोयाबीनसाठी आपल्याला पंचवीस ते पस्तीस किलो एकरीसाठी वापरू शकतो. फळबागासाठी जर आपण याचा वापर केला तर झाडाच्या वयानुसार आपण अडीचशे ते पाचशे ग्रॅम एका झाडाला देऊ शकतो. आता वापरण्याची योग्य वेळ काय आहे ते जाणून घेऊयात. जर आपण बेसल डोस देण्या द्यायचा जर ठरला तर म्हणजे पेरणीच्या पूर्वीपरी आपण जमिनीत मिसळून हे देतो.
पाण्याची सोय असल्यास आपण टॉप ड्रेसिंग करून हे वापरू शकतो. झाडांना पाणी दिल्यानंतर आपण हे खत दे दिलं तर त्याला चांगलं ते झाडाला लागू होतो आणि त्याला आपल्याला चांगला रिझल्ट मिळ मिळतो. आता आपण अमोनियम सल्फेट हे खत वापरताना काय काय काळजी घ्यायची ते जाणून घेऊयात. आपण कोरड्या जमिनीमध्ये याचा वापर करू नये, नाहीतर काय होईल, आपलं झाड जळण्याची शक्यता असते. युरिया डी ए पी सारख्या खतांबरोबर आपण थेट मिसळून हे देऊ नये. योग्य तो सल्ला घेऊनच याचा वापर करावा. आपल्या जमिनीचा पी एच जर सात पॉईंट पाचपेक्षा जास्त असेल, म्हणजे आपली जमीन क्षार क्षार जास्त असेल जमिनीमध्ये, तर आपण हे ख खत दिलं तर हे योग्य ठरतं, कारण का आम्लीय हे खत आहे. आता आपल्याला याचे फायदे काय होतात ते जाणून घेऊयात. यामध्ये एक म्हणजे दोन अन्न घटकाचा स्रोत असतो, तो म्हणजे नायट्रोजन आणि सल्फर, ते एकाच वेळी आपल्याला या खतातून मिळतं. दुसरं म्हणजे फुलोरा आणि फळधारणा मोठ्या प्रमाणात वाढते. जमिनीमध्ये खत जास्त काळ टिकून राहतं, त्यामुळं हळूहळू नायट्रोजन आपल्या झाडाला ते देत राहतं. आपल्या उत्पन्नामध्ये याच्यामुळं दहा ते वीस टक्क्यांनी वाढ होते, याचा जर आपण योग्य वापर केला तर. सल्फरमुळे काय होतं, चव चांगली येते आणि टिकाऊ क्षमता चांगली वाढते. कांदा, लसूण, डाळिंब पिकांसाठी हे फार उपयोगी ठरतं. आता याची आपण तुरुया तुलना करूया युरिया खताशी. तर यामध्ये नायट्रोजनची टक्केवारी युरियामध्ये सेहेचाळीस टक्के असते, तर अमोनियम सल्फेटमध्ये एकवीस टक्के असते. न युरियामध्ये जर आपण बघायला गेलो तर सल्फर यामध्ये नसतं, पण अमोनियम सल्फेटमध्ये आपल्याला चोवीस टक्क्यामध्ये सल्फर मिळतं. युरियाचा जर आपल्याला रिझल्ट म्हणावं तर लवकर रिझल्ट मिळतो, पण अमोनियम सल्फेटचा रिझल्ट आपल्याला हळूहळू मिळतो, पण जास्त काळपर्यंत तो आपल्या पिकांमध्ये लागू होतो. पी एच जर म्हणायला गेलं तर या युरियामुळे माती अल्कलाईन करते युरिया, पण अमोनियम सल्फेट काय होतो, माती अल आम्लीय बनवण्याचं काम करतं. किमतीचा जर विचार केला आपण तर युरिया हा स्वस्त असतो. त्याच तुलनेने जर आपण विचार केला अमोनियम सल्फेटचा तर अमोनियम सल्फेट आपल्याला थोडं महाग जातं, पण युरियापेक्षा अमोनियम सल्फेट काही पिकांसाठी आपल्याला जास्त फायदेशीर ठरतं, त्यामुळे आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.